नर्मदे हर. आज आपण आहोत पायी नर्मदा प्रदक्षिणेमध्ये असताना भरूच येथील ब्रह्मकुमारी या मंदिरामध्ये. मंदिर खूपच प्रेक्षणीय आणि छान आहे. भगवान यहाँ से अंदर जाए ना, अंदर ऊपर ऊपर. फार प्रेक्षणीय स्थल आहे भरूच येथील ब्रह्मकुमारी मंदिर. मंदिरात जाण्यासाठी सीडी. नर्मदे हर.
खरंच अण्णा म्हणले वैकुंठ दर्शन.
फारच अप्रतिम अशा मूर्ती आहेत मंदिरात.
सरस्वती.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. माता ब्रह्मकुमारी मंदिर तर खरंच बघण्यासारखे आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
लय सुंदर.
बघू शकता, खूपच प्रेक्षणीय आणि आनंद वाटणारं असं मंदिर आहे. हा राजमहल प्रभू रामचंद्र नाही, वैकुंठातील हा सीन आहे, वैकुंठ दर्शन अशा पद्धतीने. हा वैकुंठातील देखावा.
राम सीता.
हा नर्तकीचा देखावा, राधाकृष्ण. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे. स्वर्गाची शिडी, भगवान सूर्यदेव. खूपच अप्रतिम असे मंदिर आहे. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे. आज पायी प्रदक्षिणेमध्ये असताना आम्ही मंगलेश्वरकडे जाताना हे ब्रह्मकुमारी मंदिर लागते. खूप प्रेक्षणीय स्थळ आहे. कधी आलात तर जरूर अवश्य या. नर्मदे हर.